ऐश्वर्या अमृत बोरखरे, मी वर्ग दहावीची विद्यार्थिनी आहे. वा महावाचन उत्सव अंतर्गत सादर सादर केलेल्या अग्निपंख या पुस्तकातील मी विचार सादर करणार आहे. जर तुम्हाला सूर्यासारखे चमकायचे असेल तर आधी सूर्यासारखं जळण्याची तयारी ठेवा, असा संदेश देणारे भारताचे अकरावे राष्ट्रपती Doctor A P J Abdul Kalam यांचे जन्मदिवस विद्यार्थी दिवस आणि वाचन प्रेरणा दिवस म्हणून जगभरात साजरा केला जातो. Doctor A P J Abdul Kalam यांचा जन्म पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणचाळीस रोजी तामिळनाडू राज्यातील रामेश्वरम येथे झाले. त्या Doctor A P J Abdul Kalam हे महत्वाकांक्षी व जिद्दी होते. त्यांचे अग्निपंख हे लेख खूप प्रसिद्ध आहे. अग्नी या क्षेपणास्त्राच्या यशस्वी प्रक्षेपणामुळे त्यांना मिसाईल मॅन म्हणून ओळखले जाते. Doctor A P J Abdul Kalam यांच्या कार्याचा गौरव म्हणून त्यांना भारत सरकारने भारतरत्न, पद्मभूषण आणि पद्मविभूषण असे पुरस्कार देऊन सन्मानित केलं आहे. Low aim is a crime असे म्हणणारे Doctor A P J Abdul Kalam यांनी प्रत्यक्षात आपले ध्येय प्रत्यक्षात आणण्यासाठी खूप मेहनत केले. स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी स्वप्ने पाहणे आवश्यक आहे असे Doctor A P J Abdul Kalam म्हणत असत. आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवण्यासाठी स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी आपल्या सामर्थ्याचा पूर्ण उपयोग करून Doctor A P J Abdul Kalam यांनी आपले ध्येय गाठले. विद्या युवा पिढीसाठी एक ते चालते बोलते विद्यापीठ होते. Doctor A P J Abdul Kalam यांचा बालपण गरिबीत व संघर्षमय जीवनात वातावरणात गेले. त्यांनी वर्तमानपत्रे वाटण्याचा कार्यही केला काम केल्या आहे. मात्र जिद्द सोडली नाही आणि त्यांच्या या जिद्दीमुळेच ते आपले ध्येय गाठले. सातत्याने व संघर्ष केला व त्यांचं संपूर्ण जीवन व त्यांचे प्रेरणा आपल्यासाठी प्रेरणादायी आहे. चांगले पुस्तक व चांगल्या मित्रांचे महत्व सांगताना Doctor A P J Abdul Kalam म्हणतात की एक चांगले मित्र एका ग्रंथालय एका पुस्तका इतके असतो व एक चांगला पुस्तक एका ग्रंथालया इतका असतो.
त्यामुळे आयुष्यात चांगले मित्र बनवा व चांगल्या पुस्तकांचे वाचन करा, यश नक्कीच मिळेल असे मानणारे doctor A P J Abdul Kalam सत्तावीस जुलै दोन हजार पंधरा रोजी अनंतात विलीन झाले. आजही त्यांच्या रूप कार्याच्या रूपाने ते अस्तित्वात आहेत. अशा थोर महा व्यक्तिमत्वाला कोटी कोटी अभिवादन.
माझे नाव अश्विनी गजानन मेश्राम आहे. मी वर्ग दहावीतील विद्यार्थिनी आहे. महावाचन उत्सवानिमित्त मी आज तुम्हाला स्वामी विवेकानंदाबद्दल माहिती सांगणार आहे. उठा, जागे व्हा आणि जोपर्यंत ध्येय प्राप्त होत नाही तोपर्यंत थांबू नका, असा जगाला मूलमंत्र देणारे प्रभावी व्यक्तिमत्व म्हणजे स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंद हे एक तेजस्वी व्यक्तिमत्व लाभलेले कुशल तत्व प्रभावी तत्वज्ञानी व कुशल वक्ता होते. त्यांचा जन्म बारा जानेवारी एकोणीसशे अठराशे त्रेसष्ट रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव विश्वनाथ दत्त व आईचे नाव भुवनेश्वरी देवी असे होते. स्वामी विवेकानंदाचे पूर्ण नाव नरेंद्र विश्वनाथ दत्त असे होते. स्वामी विवेकानंदावर लहानपणी त्यांच्या आईवडिलांनी उत्तम संस्कार केले. त्यांनी त्यांनी तत्वज्ञान, विज्ञान, कला, साहित्य इत्यादी विषयांचे सखोल ज्ञान मिळवले. त्याचबरोबर वेद, उपनिषद, पुराण, रामायण, महाभारत अशा ग्रंथांचा अभ्यास केला. तसेच ते खेळ व शारीरिक व्यायामातही कुशल होते. रामकृष्ण परमहंस हे त्यांचे गुरु होते. त्यांनीच त्यांना स्वामी विवेका त्यांनीच त्यांना विवेकानंद हे नाव दिले. स्वामी विवेकानंदांनी जगताच्या उद्धारासाठी स्वामी रामकृष्ण मिशन व रामकृष्ण मठ स्थापन केले. रामकृष्ण मिशन व रामकृष्ण मठ स्थापन केले. त्यांनी अनेक ठिकाणी अनाथ आश्र अनाथ आश्रम, वसतिगृहे, रुग्णालये स्थापन करून अनमोल समाजसेवेचे अनमोल कार्य केले. त्यांनी खूप भाषणे दिली व त्यातून हिंदू धर्माचा मानवतावादी चेहरा जगापुढे आणला. हिंदू धर्माचा मानवतावादी जग चेहरा जगापुढे आणला. सन एकोणवीसशे सन एकोण सन अठराशे अठ्ठ्याण्णवमध्ये भरलेल्या शिकागो परिषदेत स्वामी विवेकानंदांनी भाषणाची सुरुवात माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो अशी केली, तेव्हा टाळ्यांचा कडकडाट झाला. त्यांनी या भाषणात सर्व धर्म समान असून ते एकाच उद्देशासाठी आहेत असे सांगितले. अशा या महान पुरुषाने चार जुलै एकोणीसशे दोन रोजी बेलूर मठ येथे समाधी घेतली. स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिन राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला जातो. त्यांचे विचार आजही समाजाला प्रेरणादायी ठरलेले आहेत. धन्यवाद.
माझे पूर्ण नाव श्रावणी भास्कर राऊत. मी वर्ग दहावीची विद्यार्थिनी आहे.
मी तुम्हाला महावाचन अंतर्गत अभियाना अंतर्गत महात्मा गांधीबद्दल सांगणार आहे. महात्मा गांधी महात्मा गांधीजी महात्मा गांधीजी आपल्या स्वतंत्र भारतात भारताचे शिल्पकार होते. त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरात येथील पोरबंदर येथे झाला. त्यांना आपण बापू तसेच राष्ट्रपिता म्हणत होतो म म्हणतो. महात्मा गांधीजी एकदा आफ्रिक दक्षिण आफ्रिकेकडे जात होते, तेव्हा त्यांनी तिथे मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय भारतीयांची उपस्थिती बघितली. इंग्रज त्यांना खूप छळ करत होते, तेव्हा त्यांनी आपल्या भारताला इंग्रजापासून मुक्त करण्याचे ठरवले. ते महात्मा गांधीजींनी आपल्या आप आपल्याला सत्य व अहिंसेचा मार्ग सांगितले. महात्मा गांधीजी इंग्रजांना पडो या भारत छोडो असं त्या त्यांना सांगून भारतीयांना मुक्त केले. धन्यवाद.
सायली प्रशांत बानशेटे. मी इयत्ता दहावीमध्ये शिकत आहे. महा महा महावाचक उत्सव उत्सवानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल थोडक्यात सांगणार आहे. कुणाचा जन्म कुणाला काय देऊन गेले? बाबासाहेबांचा जन्म आम्हाला न्याय न्याय देऊन गेले. जनसामान्यांना कायद्याचे विधान देऊन गेले. राष्ट्राला आदर्श असे संविधान देऊन गेले. डॉ डॉक्टर भारत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रत्येक भारतीयासाठी एक आदर्श व्यक्तिमत्व आहे. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर हे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा चौदा एप्रिल अठराशे एक्याण्णव रोजी मध्य प्रदेशात मध्य प्रदेशातील महू या गावी झाले. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई हे होते. डॉक्टर भा डॉक्टर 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 राम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लहानपणापासून लहानपणापासून खूप हुशार व व महत्व व महत्त्वाकांक्षी होते. ते ते शालेय ते शालेय जीवनात अठरा तास अभ्यास करत असत. अठरा तास अभ्यास करत असत. ते डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे गायकवाड यांच्या गायकवाड यांच्या आदर्श आदर्शीय सहाय्याने परदेशात जाऊन त्यांनी M A M A P H D प M E P H D या अर्थशास्त्र या अर्थशास्त्र विषयावर पदव्या मिळवल्या व ते बॅरिस्टर बनले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपण माणसाला माणूसपण मिळवून देणारे अलौकिक अलौकिक व्यक्तिमत्व होते. अलौकिक म अलौकिक व्यक्तिमत्व म्हणून होते. महाड महाड सत्याग्रह, काळाराम मंदिर प्रवेश, मनुस्मृती दहन, हिंदू कोड व हिंदू कोड वीस हिंदू कोड हिंदू कोड ब बली अशी बली अशी इतर अनेक समाजाची समाज सामाजिक कार्य केली. स्त्रीवर्ग स्त्रीवर्ग शेतकरी, मजूर, पददलित समाजाला समाजाला त्यांनी समतेची वाट लावून दिली. जात जातीव्यवस्थेविरुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांनी जातीव्यवस्थेविरुद्ध जोरदार लढा दिला. त्यांनी चौदा चौदा ऑक्टोबर अठराशे छप्पन रोजी छप्पन रोजी आपल्या आपल्या लक्षवादी लक्षवादी अधिवेशनात बौद्ध धर्म स्वीकारला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अमूल्य संदेश समाजाला दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. त्यांच्या भारतीय संविधानाचे पहिला पहिला वाटा होता पहिला वाटा होता. सहा डिसेंबर सहा डिसेंबर अठराशे छप्पन रोजी दिल्ली येथे त्यांचा त्यांचा महा महापरिनिर्वाण दिन झाले. Doctor doctor Babasaheb Ambedkar doctor Babasaheb Ambedkar हे भारत भारतीयासाठी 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 न्या भारतीयासाठी नाही तर विश्वाचे महा महा महामहत्व आहेत. त्यांची त्यांची चौदा एप्रिल त्यांची चौदा एप्रिलला आंबेडकर जयंती व पुण्यतिथी सहा डिसेंबरला महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरे करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्यासाठी प्रश्नस्थान आहेत. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही वेग होता. अन्यायाविरुद्ध लढणारा त्यांचा इरादा नेक नव्हता नेक नव्हता. अशा या भीमाबाईचा लेक जगात नव्हे तर लाखात एक होता, जगात नव्हे तर लाखात एक होता.